उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि बाहेर प्रचंड ऊन आहे. तापत्या उन्हामुळं आपल्या घरातील झाडं सुकू लागतात, काही झाडं मरतातही. अशात झाडं मरू नये म्हणून काय करावं असा अनेकांना प्रश्न असतो. जर उन्हाळ्यातही झाडं हिरवीगार ठेवायची असतील तर काही सोप्या टिप्स आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्यांच्या मदतीनं तुमच्या घरातील झाडं मरणार नाहीत आणि उन्हाळ्यातही हिरवीगार राहतील. झाडांना ऑक्सिजन हा पाण्याद्वारे मिळत असतो. बऱ्याचदा कामाच्या घाई गडबडीत झाडांना पाणी देणं आपण विसरतो. थंडीच्या दिवसात झाडांना तुम्ही कोणत्याही वेळी पाणी देऊ शकता, पण उन्हाळ्यात असं करणं झाडांसाठी घातक ठरू शकतं. उन्हाळ्यात झाडांना पाणी देण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ सकाळी आणि संध्याकाळी असते. यावेळी तापमान हे कमी असतं, म्हणून दिवसा झाडाला पाणी टाकू नये. दुसरं म्हणजे माती झाकून ठेवा. गार्डनमध्ये किंवा कुंड्यांमधील माती झाकून ठेवल्यास सूर्यप्रकाश थेट मातीपर्यंत पोहोचत नाही, ज्यामुळे झाडांच्या मुळांच्या आजूबाजूला ओलावा राहतो आणि झाडं सुकत नाहीत. माती झाकून ठेवण्यासाठी त्यावर वाळलेली पानं, गवत, काडी कचरा, पालापाचोळा तुम्ही टाकू शकता. माती थंड कशी राहील यावर सुद्धा तुम्ही लक्ष ठेवा. तुम्ही कोरड्या पानांचा किंवा रंगीबेरंगी पेबल्सचा यासाठी वापर करू शकता. ते लावल्यानं माती थंड राहते आणि आर्द्रता सुद्धा टिकून राहते. नेक्स्ट म्हणजे गार्डनमध्ये शेड लावा. सूर्याची प्रखर किरणं रोखण्यासाठी गार्डनमध्ये शेड किंवा बाल्कनीमध्ये हिरवी नेट लावू शकता. असं केल्यास झाडांचं नुकसान होणार नाही. जाळीदार शेड आणि नेट असेल तर झाडांना चांगली हवा मिळेल. तुमच्याकडे पर्याय असल्यास सावली असेल अशा ठिकाणी सर्व झाडं ठेवा. जर तुम्ही त्यांना जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवलं तर ते सुकून जाण्याची शक्यताही जास्त असते. झाडांना जास्तीत जास्त 1 ते 2 तास उन्हात ठेवणं हे चांगलं आहे. जर उन्हाळ्यातही झाडं हिरवीगार ठेवायची असतील तर या सोप्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आणि गार्डनिंगच्या सिरीजमध्ये तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.